नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
नमो बुद्धाय, जय भीम. आज पौष पौर्णिमा. पौष पौर्णिमेच्या आपणा सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. पाली भाषेमध्ये पौष महिन्याला पुस्सो मासो असं म्हटलेलं आहे आणि पौष पौर्णिमेला प्रत्येक पौर्णिमेला जसं भगवान बुद्धांच्या जीवनामध्ये महत्त्व आहे तसं पौष पौर्णिमेलाही अतिशय महत्त्व आहे आणि महत्त्वपूर्ण घटनाही घडलेल्या आहेत. तर आपणा सर्वांना माहीत आहे की रोहिणी नदी नदीच्या पाणीतंट्यावरून जेव्हा भगवंतांनी सिद्धार्थ गौतमाने स्वतः प्रवज्जा स्वीकारली आणि प्रवज्जा झाल्यानंतर प्रथम ते कपिलवस्तूवरून चारशे योजने अंतर पायी चालून ते राजगृहात आले. आणि राजगृह इथे आले कारण ते एक तर मगध देशाची राजधानी होती. मगध नरेश बिंबिसार याचं त्यावेळेस अधिपत्य होतं आणि मगध राजगृहामध्ये अनेक विद्वानांनी, हुशार लोकांनी तिथे वस्ती केलेली होती. तिथे आल्यानंतर ते संपूर्ण राजगृह नगरी सिद्धार्थ गौतमाला पाहू लागली, कारण शाक्य कुमार, शाक्य राजपुत्र एक काषाय वस्त्र परिधान करून उंच सुंदर देखणा राजपुत्र काषाय वस्त्र का घेतलं असावं ह्याचा विचार करून त्यांच्याकडे आश्चर्याने पाहत असत. सुंदर आणि बत्तीस लक्षणांनी युक्त त्यांची जी शरीराची प्रभा पाहून सर्व आश्चर्यचकित झाले. आणि तेच बिंबिसार राजाने पाहिलं आणि स्वतः ते सिद्धार्थ गौतमाला भेटायला येतात आणि त्यांना विनंती करतात की तू एक राजपुत्र आहेस आणि तरुण आहेस, त्यामुळे सुखो सुखांचा उपभोग घेणं हे तरुण वयामध्ये, संपत्ती कमवणं मध्यम वयामध्ये, आणि हा जो तू आता संन्यासी संन्यास घेतलेला आहेस, गृहत्याग केलेला आहे, तर यासाठी वृद्धापकाळ आहेच. मग तू आत्ताच काही तू वृद्धापकाळामध्ये संन्यास घेऊ नको, हवं तर माझं राज्य घे, परंतु तू मात्र राज्य कर. एखादं राज्य फलित व्हावं म्हणून फळ इच्छा पूर्ण करण्यासाठी एखादा यज्ञ कर. ह्या वेळेस सिद्धार्थ गौतम जराही विचलित न होता शांतपणे गंभीरपणे त्यांना उत्तर देतात की तुम्ही राजा आहात म्हणून राजवंशाला योग्य असंच तुम्ही मला बोलत आहात, परंतु मी आता प्रवज्जित झालो आहे. मी शांतीच्या आणि मानवमुक्तीचे दुःखमुक्तीचा मार्ग शोधण्यासाठी एवढा ग्रहत्याग केलेला आहे, त्यामुळे आता मी काही मागे फिरणार नाही. शेवटी विनवणीला त्यांच्या त्यांच्या विनंतीला मान देऊन ते असं म्हणतात, बिंबिसार राजा सुद्धा माघार घेतो आणि जेव्हा तुला तुम्हाला ज्ञानप्राप्ती होईल, तुम्हाला दुःखमुक्तीचा मार्ग सापडेल, तर तेव्हा तुम्ही नक्कीच मला येऊन सांगा. आणि भगवान सिद्धार्थ गौतम त्यांना वचन देतात परत येण्याचं आणि ते निघून जातात उरुवेला येथे. आणि सतत सहा वर्ष ते तपश्चर्या करून शेवटी वैशाख पौर्णिमेला ज्ञानप्राप्ती झाल्यानंतर त्यांना कळतं की आपण हा ज्ञानाचा मार्ग सापडलेला कोणाला सांगावा, म्हणून पहिले पूर्व आचार्य असतं उदक रामपुत्र आणि आलार कलाम यांना भेटायला जातात, पण तत्पूर्वीच त्यांचं निधन झालेलं असतं. आणि मग ते आपले पहिले जे पाच पारिव्राजक असतात त्यांच्यासोबत राहणारे मित्र त्यांना शोधत ते सारनाथ येथे मृगदाय वनामध्ये येतात आणि त्यांना तिथे धम्म सांगतात. अर्थातच पहिली जी धम्म प्रवचन आहे ते त्या दिवशी ते देतात आणि म्हणून आषाढ पौर्णिमेला आपण धम्मचक्र प्रवर्तन असं म्हणतो. आणि ते झाल्यानंतर पुन्हा ते उरुवेला येथे येतात. येत असताना त्यांच्या मार्गामध्ये यश, त्याचे चार मित्र, त्याचे पन्नास नातेवाईक, सारीपुत्र, मोगलायन, त्यांचा अडीचशे लोकांचे त्यांचा संघ हा सर्व प्रवजित होत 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 शेवटी उरुवेला काश्यप जे यज्ञ सॉरी अग्निहोत्री होते, अग्निपूजक होते आणि यज्ञयाग करत असत, नेहमी जटिल होते आणि त्या तीनही भावंडांना ते दीक्षित करतात आणि त्यांनाही यज्ञयागामध्ये काहीही फलप्राप्ती होत नसून सुखाचा मार्ग नस नसतो हे कळतं आणि तथागत भगवंतांच्या धम्मामध्ये प्रवेश करतात. आणि ते झाल्यानंतर पुन्हा एकदा भगवान बुद्ध राजगृह येथे येतात, कारण बिंबिसार राजाला त्यांनी वचन दिलेलं असतं आणि तो दिवस आहे पौष पौर्णिमेचा इसवी सन पूर्व पाचशे सत्तावीस. बिंबिसार राजा आपल्या जवळ राजगृहामध्ये वेळुवनामध्ये येऊन जेव्हा भगवान बुद्धांचा संघ राहत राहतो त्यावेळेस बिंबिसार राजा द्वादश सहस्त्र, भगवान बुद्ध आणि धम्म या ग्रंथामध्ये असा शब्दप्रयोग आहे, दा द्वादश सहस्त्र लोकांना अमात्य ब्राह्मण लोकांना घेऊन ते भगवान बुद्धांना भेटायला येतात. तिथे पाहतात तर काय, उर्वेला जो अग्निपूजक असतो किंवा काश्यप असतो बंधू, तो तथागतांच्या त्या संघाजवळ बसलेला असतो. त्यामुळे लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होतो की उर्वेला काश्यपाने भगवान बुद्धांच्या धम्म दीक्षित झालेला आहे की भगवान बुद्ध त्यांचे शिष्य झालेले आहेत उर्वेला काश्यप ते. ह्या हा जो संभ्रमावस्था लोकांची आहे ते तथागत भगवान बुद्ध बरोबर ओळखतात आणि उर्वेला काश्यपाला म्हणतात, हे उर्वेला काश्यपा, उर तू सांग की ह्या लोकांना की तू अग्निहोत्र का सोडून दिलंस, अग्निपूजा का सोडून दिलीस. आणि उर्वेला काश्यप आपले चिवर ठीकठाक करून उभे राहतात आणि भगवान बुद्धांना पंचांग प्रणाम करून ते सर्वांना सांगतात की तथागत भगवान बुद्ध हे माझे गुरु आहेत आणि मी त्यांचा शिष्य आहे. मी आधी यज्ञयाग करत होतो, अग्निहोत्री होतो, परंतु ह्या यज्ञयागामध्ये शब्द, रस, गंध, चव आणि वासनाधीन स्त्रिया ह्या दुःख प्राप्ती होते, सुखाचा मार्ग काही तो नव्हे हे मला ज्ञात झालं, हे मला कळून चुकलं आणि म्हणून आम्ही तिघाही भावंडांनी आमच्या शिष्यांसह भगवान बुद्धाच्या धम्मामध्ये प्रवेश केला आणि दीक्षित झालो, श्रमण झालो आणि त्यांच्या धम्माचा प्रचार आणि प्रसार करत असतो. हे पाहून त्या द्वादश लक्ष द्वादश सहस्त्र लोकांना खूप आश्चर्य वाटतं आणि मग बिंबिसार राजा ह्या सर्व लोकांना घेऊन भगवान बुद्धांकडे धम्माची याचना करतात. भगवान बुद्ध त्यांना धम्म समजावून सांगतात आणि एका वेळेस म्हणजे जवळजवळ एक लाख वीस हजार लोक उपासक म्हणून दीक्षा घेतात आणि ते दीक्षित होतात उपासक म्हणून. तर ही भगवान बुद्धांच्या जीवनातली सर्वप्रथम घटना की एवढ्या मोठ्या संख्येने लोक दीक्षित जातात, तो दिवस आहे पौष पौर्णिमेचा. आणि ह्या दिवशी शेवटी राजा बिंबिसार राज राजवाड्यामध्ये तथागतांच्या संघाला भोजनासाठी आमंत्रित करतो. तिथे गेल्यानंतर सर्व आपलं भार्या, आपला पुत्र, आपले सगळे राजदरबारातील अमात्यांना घेऊन भोजनदान दिल्यानंतर तथागत भगवान बुद्ध त्यांना धम्मप्रवचन देतात, त्यांनाही धम्माची दीक्षा देतात. आणि नंतर मग भगवान बुद्ध त्यांना म्हणतात की आता राणी खेमा आहे ही, तिला मात्र ते काही म्हणजे बिंबिसार राजाची राणी रूपगर्विता खेमा हिला मात्र तथागतांचं प्रवचन आवडत नसतं. कारण का तिला असं वाटतं की तथागत भगवान बुद्ध हे सुन रूप किंवा माणसाचं सौंदर्य जे आहे हे घाणीने भरलेलं आगर आहे असं तिला वाटतं, म्हणत असतात, ते तिला पटत नसतं, म्हणून ती काही त्यांच्या प्रवचनाला जात नाही. तिला समजूत घालून ते राजा बिंबिसार तथागतांच्या नजीक आणतात आणि तथागतांना समजावून सांगायला सांगतात. त्यावेळेस तथागत भगवान बुद्ध तिला गाथा, धम्मपदामध्ये एकशे अठ्ठेचाळीसावी गाथा आहे आणि ती म्हणजे अशी की परिजिण्णं मिदंग रूपं रोगविड्ढू पवंगुर बीज होऊ हो बीजती पुती संदेहो मरणं ही जीवितं. म्हणजे रोग किंवा हे जीवन आहे, हे शरीर आहे, हे काया आहे, हे जीर्ण रोगाचं माहेर आहे. आज ना उद्या हे नष्ट पावणार आहे, टप्प्याटप्प्याने नष्ट पावणार आहे. म्हणजेच काय, सर्व काही अनित्य आहे. सृष्टीमध्ये जे जे जन्मास येतं, जे जे उदयास येतं ते केव्हा ना केव्हा तरी लयास जातं. आणि हे तुझे रूप सौंदर्य आहे, आज जे तुझी कांतिमान जे तेजोमय आहे सर्व कांती, हे तेजहीन होणार आहे किंवा दंतपंक्ती एक एक करून गळून पडणार आहे किंवा सुंदर ज्या मृगनयनी डोळे आहेत त्यांच्या खाचा होणार आहे, सुंदरशी मान आहे ती डुलणारी ती सुद्धा नंतर हलणार आहे, एक कंबर आहे ती सुद्धा नंतर त्याची कमरेची कमान होणार आहे आणि असं करत करत शेवटी माणसाचा अंत होणार आहे. हे ऐकून तिला खूप म्हणजे भारावून जाते भगवान बुद्धांचा उपदेश ऐकून आणि ती तथागतांना म्हणते की मलाही तुमच्या धम्माची दीक्षा द्या. राजा बिंबिसाराला विचारून ती प्रवज्जित होण्याचा निर्णय घेते. म्हणजे दोघंही नवरा बायको, बिंबिसार राजा आणि राणी खेमा हे भगवान बुद्धांच्या प्रवचनाला एकदम भारावून जातात. राजा बिंबिसार म्हणतो, तथागत मी जेव्हा राजपुत्र होतो तेव्हा माझी अशी इच्छा होती की भगवंतां माझा राज्याभिषेक व्हावा आणि खरोखर माझ्या वडिलांनी पंधराव्या वर्षी, माझ्या वडिलांचं नाव भाती, त्यांनी माझा राज्याभिषेक केला आणि मी राजपुत राजा झालो. त्याच्यानंतर मला असं वाटलं की माझ्या राज्यामध्ये सम्यक संबुद्ध यावेत आणि खरोखरच तुम्ही माझ्या राज्यात आलात. त्यानंतर तिसरी माझी इच्छा होती की सम्यक संबुद्धांनी येऊन मला त्यांची सेवा करण्याची संधी द्यावी आणि तीही इच्छा माझी पूर्ण झाली. तुम्ही आलात, मी तुमची सेवा केली. त्यानंतर तुम्ही मला धम्म सांगावा ही पण माझी इच्छा होती, तोही तुम्ही मला सांगितला. तुम्ही सांगितलेला धम्म कळावा हीही माझी पाचवी इच्छा होती आणि खरोखरच तुम्ही जी सांगितलेला धम्म आहे मला कळला. माणसाच्या जीवनाचं महत्व जे आहे ते मला कळलं आणि मी सर्व आता जसं आहे तसं पाहतो. म्हणजे एकेकाळी एके समयी राजा बिंबिसार सिद्धार्थ गौतमाला राज्य कर असं सांगत होता, सर्व सुखांचा उपभोग घे सांगत होता. वृद्धापकाळाची वा महत्व काय आहे तर संन्यासाचं आहे हे सांगत होता. तोच राजा बिंबिसार आहे, तो भगवान बुद्धांपेक्षा पाच वर्षांनी लहान होता, तरीही त्यांना नंतर त्याला भगवान बुद्धांचा उपदेश ऐकून सर्व असं आहे तसं यथाभूत दर्शन झालं आणि तो श्रोतापन्न अवस्थेला श्रोतापन्न अवस्था त्याला प्राप्त झाली आणि सर्व विकारांपासून त्याची मुक्ती झाली. तशीच त्याची पत्नी रूपगर्विता खेमा हिचाही सौंदर्यावरील संपूर्ण जो आपला गर्व आहे तो गळून पडला आणि तिने प्रवज्जित होण्याचं ठरवलं. भगवान बुद्धांनी भिक्षुणी संघाची अध्यक्षा ज्या आहेत महाप्रजापती गौतमी यांना विनंती केली आणि महाप्रजापती गौतमीने या राणी खेमाचं प्रवज्जित केलं. आणि हीच हुशार असलेली खेमा आहे ती खूप बहुश्रुत झाली आणि प्रतित्य समुत्पाद सांगण्यामध्ये अतिशय हुशार म्हणून ती भिक्षुणी संघामध्ये प्रसिद्ध झाली. भगवान बुद्धांनी तिला महाप्रज्ञावती असं नाव देऊन तिला गौरविलं. तर हा ज्या सगळ्या घटना आहेत ह्या पौष पौर्णिमेला घडलेल्या आहेत आणि म्हणून वेळूवन जे आहे ते सुंदर सुगंधी असं बिंबिसाराचं जे वेळूवन होतं भव्य असं, ते भिक्षू संघाला त्या दिवशी त्यांनी दान केलेलं आहे. म्हणजे आपल्या प्रिय वस्तूंचं दान देण्याचा प्रघात मोठ्या प्रमाणात ह्या घटनेपासून घडला की जेव्हा बिंबिसारा राजाने वेळूवन संघाला दान केलं आणि म्हणून ह्या दिवसाला अतिशय मोठं महत्व आहे. राजगृह हे तथागत भगवान बुद्धांचं तसं आवडतं वर्षावासाचं ठिकाण होतं वेळूवन. पहिला, दुसरा, सॉरी दुसरा, तिसरा, चौथा वर्षावास आणि सतरावा आणि विसावा वर्षावास तथागत भगवान बुद्धांनी राजगृहामध्ये केलेला होता. तर अशा प्रकारे राजगृहाचंही महत्व भगवान बुद्धांच्या मध्ये आहे आणि पौष पौर्णिमेचं महत्व तथागत भगवान बुद्धांच्या जीवनामध्ये आहे. एवढं बोलून बघ पौष पौर्णिमेच्या पुन्हा एकदा आपणा सर्वांना शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द इथेच संपवते. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.
आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.